Nashik येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात वाणिज्य विभागांतर्गत तृतीय वर्ष वाणिज्य वर्गाचा निरोप व शुभेच्छा समारंभ प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ एप्रिल शनिवार रोजी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. याप्रसंगी वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे, अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर शरद काकड, डॉक्टर रुपाली सानप, डॉक्टर अर्चना हत्ते, प्राध्यापक वैशाली वाघ, प्राध्यापक रेश्मा कुटे, प्राध्यापक महेश आव्हाड, प्राध्यापक नवनीत कौर धांडियाल यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्राचार्य डॉक्टर सानप म्हणाले की, आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी ठेवून व परिश्रम करून जबाबदारीने वाटचाल करावी. सोशल मीडियाचा अनावश्यक वापर युवकांनी टाळला पाहिजे. शिक्षकांच्या वतीने डॉक्टर धीरज झालटे यांनी मनोगत व्यक्त करून भावी उज्ज्वल वाटचालीस विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थ्यांनी महाविद्यालय विकासास आगामी काळात योगदान देण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांच्या वतीने आरती सांगळे हिने मनोगत व्यक्त करून विद्यालयातील आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे बहारदार असे सूत्रसंचलन गीता काळे यांनी केले, तर आभार आरती पगार हिने मानले. विद्यार्थी वर्गातर्फे याप्रसंगी महाविद्यालयास पुस्तकांचा संच भेट म्हणून देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य तसेच वाणिज्य विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दृष्टीभोज, अनुराग चकोर, गोकुळ काकड, वेदांत पिंगळे, दुर्वेश गडकरी, जयेश चित्ते, ऋषिकेश कोठुळे, रोशन सावंत, शंतनू मंडलिक, ऋषिकेश गीते यांच्यासह विद्यार्थी वर्गाने परिश्रम घेतले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.